तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पंकज देशमुख मृत्यू प्रकरण, न्याय मिळेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन सुरू. जळगाव जामोद, संग्रामपूर, जी बुलढाणा येथील न्याय हक्क जनांदोलन समिती यांनी स्व पंकज उत्तमराव देशमुख यांच्या मृत्यूची सीआयडी चौकशी तातडीने व्हावी यासाठी आता निर्णायक पाऊल उचलले आहे. चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून त्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. पंकज देशमुख हे भाजपाशी संबंधित वरिष्ठ कार्यकर्ते होते. मृत्यूच्या दोन अडीच महिन्यांनंतरही शासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने जनतेमध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे. त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, विभागीय आयुक्त, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे अनेक वेळा तक्रारी सादर केल्या आहेत. सीआयडी चौकशीची मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन मागे नाही, समितीचा निर्धार. दि नऊ जून रोजी समितीने उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केले होते. त्यानंतर चोवीस जून रोजी जिल्हाधिकारी बुलढाणा यांनाही निवेदन देण्यात आले. परंतु या सर्व प्रयत्नांनंतरही प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचे समितीने स्पष्ट केले. बुलढाणा जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना, मतदारसंघातील आमदार व विविध तालुक्यांतील जनतेनेही चौकशीची मागणी करत समितीच्या मागण्याला पाठिंबा दिला आहे. परंतु राज्य सरकारकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याने धरणे आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला. न्याय हक्क जनांदोलन समितीने उपविभागीय अधिकारी कार्यालय, जळगाव जामोद येथे शांततामय मार्गाने संविधानिक हक्कांनुसार हे आंदोलन सुरू केले असून न्याय मिळेपर्यंत ते मागे घेतले जाणार नाही. भाजप आमदार असतानाही अन्याय, जनतेचा सवाल. पंकज देशमुख हे सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते असूनही दोन महिन्यांनंतरही त्यांचा मृत्यू नैसर्गिक की संशयास्पद हे स्पष्ट झालेले नाही. त्यांच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात सत्ताधारी आमदारांनी प्रश्न उपस्थित केला असला तरी त्याकडे दुर्लक्ष झाले, असा आरोप जनतेकडून होत आहे. जेव्हा आमदारच ऐकले जात नाहीत तर जनतेचे प्रश्न कुणी मांडायचे, असा संतप्त सवाल आता स्थानिक नागरिक विचारत आहेत. शासनाने त्वरित दखल घ्यावी, समितीची मागणी.
या प्रकरणात कोणत्याही प्रकारची राजकीय किंमत न पाहता निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, अशी जोरदार मागणी समितीने केली आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा व मृत्यूचं सत्य उघड व्हावं हीच मागणी आहे. शासनाने जनतेच्या आवाजाकडे आणि पीडित कुटुंबाच्या वेदनांकडे लक्ष देऊन तात्काळ सीआयडी चौकशीचे आदेश द्यावेत, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितली आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.